नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर एक मुलगी असेल तर तुम्हाला सत्तावीस लाख रुपये भेटू शकता आणि दोन मुली जर असतील तर तुम्हाला चोपन्न लाख रुपये भेटू शकता. तर मित्रांनो, हे पैसे मार्फत भेटणार आहे आणि काय प्रोसेस करावी लागणार आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण यांना देयक व्याज दर कालावधी यांची माहिती घेणार आहे आणि नंतर मित्रांनो खाते कशाप्रकारे उघडायचे आहे, या खात्यामध्ये गुंतवणूक किती करावी लागणार आहे, तसेच मित्रांनो हे खाते कधी आपल्याला बंद करता येणार आहे याची संपूर्ण माहिती घेणार आहे. मित्रांनो, तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण या योजनेची जी ठळक वैशिष्ट्ये कोणती आहेत याच्याबद्दल माहिती घेणार आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक मी कॅल्क्युलेशन करून दावणार आहे, ते सत्तावीस लाख रुपये कशा प्रकारे तुम्हाला भेटू शकता, चोपन्न लाख रुपये कशा प्रकारे भेटू शकता याची कॅल्क्युलेशन तुम्हाला मी सांगणार आहे. तसेच मित्रांनो, खाते कोण उघडू शकते, कोणाला या ठिकाणी खाते उघडण्याची संधी आहे याबद्दल माहिती घेणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी ह्या खात्यावरती आपण जे रक्कम भरतो पाच हजार रुपये असेल यावरती आपल्याला व्याज किती भेटणार आहे. तसेच मित्रांनो, खात्याचे संकलन कशाप्रकारे होणार आहे, तसेच मित्रांनो पुढे जर पैसे काढायचे असेल तर हे पैसे कशाप्रकारे आपण काढू शकतो याबद्दल माहिती घेणार आहे. तसेच मित्रांनो, हे खाते जे आहे हे आपण मुदतीपूर्व कशाप्रकारे बंद करू शकतो आणि त्यामधील पैसे आपण कशाप्रकारे काढू शकतो याबद्दल देखील माहिती घेणार आहे. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी मॅच्युरिटी क्लोजरवर आपण या ठिकाणी पैसे काढल्यास आपल्याला किती लाख रुपये भेटणार आहेत याबद्दल देखील आपण माहिती घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर ह्या योजनेचे नाव आहे sukanya samriddhi yojana. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला देयक व्याज व कालावधीमध्ये जर बघितले तर व्याज दर आठ पॉईंट दोन प्रतिवर्षे, तसेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून प्रभावीपणे या ठिकाणी वार्षिक आधारावर गणना केली जाणार आहे. मित्रांनो, हे वार्षिक व्याज जे आहे हे चक्रवाढ व्याज असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी रकमेवरती चांगली रक्कम ही भेटू शकते. मित्रांनो, पुढे जर हे खाते उघडण्यासाठी आपल्याला किती रक्कम भरावी लागणार आहे आणि ह्या खात्यावरती किती रुपये आपल्याला ठेवायचे आहे याबद्दल माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, किमान या ठिकाणी तुम्हाला अडीचशे रुपये भरून हे खाते उघडायचे आहे आणि कमाल मर्यादित जी आहे ही एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्ही खात्यामध्ये आर्थिक वर्षात गुंतवणूक करू शकता. मित्रांनो, ही ठेवी ठेवायची जर असेल तुम्हाला तर अडीचशे रुपयाच्या वरती तुम्हाला पन्नास पन्नास रुपये अशा प्रकारे वाढवून या ठिकाणी तुम्हाला ठेवी ठेवण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, योजनेचे जर ठळक वैशिष्ट्ये आपण बघितले तर हे खाते कोण उघडू शकते याची आपण माहिती घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर दहा वर्षाखालील मुलींना पालकांच्या नावाद्वारे या ठिकाणी हे खाते उघडायचे आहे. मित्रांनो, मुलींच्या नावे भारतात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत जाऊन या ठिकाणी हे खाते उघडता येणार आहे. मित्रांनो, हे खाते उघडण्यासाठी कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींसाठी उघडता येणार आहे. मित्रांनो, जुळ्या किंवा तिप्पट मुलींच्या जन्माच्या बाबतीत या ठिकाणी दोन वेळा जास्तीत जास्त खाते उघडू जाऊ शकतात.
मित्रांनो, या ठिकाणी जर ठेवीमध्ये बघितले तर खात्यामध्ये किमान तुम्हाला या ठिकाणी अडीचशे रुपये हे वर्षाला एका वेळेस भरावे लागणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आर्थिक वर्षात किमान ठेव रक्कम ही अडीचशे रुपये किंवा कमाल मर्यादा पर्यंत केली जाऊ शकते. तर मित्रांनो, ही कमाल मर्यादा एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत या ठिकाणी पन्नास रुपयाच्या पटीमध्ये एका आर्थिक वर्षात वेळेला ही रक्कम भरायची आहे. मित्रांनो, ठेव उघडण्याच्या तारखेपासून जास्तीत जास्त पंधरा वर्षे पूर्ण होईपर्यंत ही ठेव ठेवली जाऊ शकते. तसे मित्रांनो, जर किमान ठेव अडीचशे रुपये एका वित्तीय वर्षात खात्यामध्ये जमा केली जात नाहीत तर ते खाते या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून मानले जाईल. मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी एका आर्थिक वर्षात अडीचशे रुपये जर भरले नाही तर तुमचे खाते या ठिकाणी ब बंद करण्यात येणार आहे. तसे मित्रांनो, ते उघडण्याच्या तारखेपासून पंधरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी अडीचशे रुपये भरून डिफॉल्ट खाते पुन्हा चालू केले जाऊ शकते आणि या ठिकाणी अडीचशे रुपये प्लस रुपये प्रत्येक डिफॉल्ट वर्षासाठी पन्नास रुपये डिफॉल्ट म्हणून या ठिकाणी चार्जेस घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी नुसार या ठिकाणी वजासाठी पात्र राहतील अशा प्रकारचे या ठिकाणी नियम देखील सांगण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण व्याज जर बघितले तर खाते हे तीन माही आधारावर वित्तीय मंत्रालयाच्या अधिसूचित केलेल्या विहित दरानुसार क कमाई करेल. तसे मित्रांनो, कॅलेंडरच्या महिन्यासाठी प्रत्येक खात्यावरील सर्वात कमी शिल्लक रकमेवर पाचव्या दिवशी समाप्ती आणि महिन्याच्या अखेरीस व्याजाची गणना केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक आर्थिक वर्षासाठी शेवटी व्याज हा खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर फर्स्ट इयरच्या शेवटी जेथे खाते उघडण्यात व शेवटी करण्यात येणार आहे त्या खात्यात व्याज जमा केले जाणार आहे. तसेच मित्रांनो, बँकेतून पी ओमधून खाते हस्तांतरित झाल्यास किंवा उलट झाल्यास या ठिकाणी मिळालेले व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त राहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खात्याचे संकलन कशाप्रकारे करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, मुलीचे अठरा वर्षे होईपर्यंत खात्याचे संचालन हे पालक पालकाद्वारे करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, पैसे जर काढायचे असेल तर तुम्हाला या ठिकाणी मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर किंवा दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर खात्यातून पैसे हे काढले जाऊ शकता आणि मागील आर्थिक वर्षात अखेरीस उपलब्ध शिल्लक रकमेवर पन्नास टक्केपर्यंत पैसे हे काढले जाऊ शकता. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पैसे काढले जाऊ शकता आणि एकरकमी किमान किंवा हप्त्यांमध्ये दरवर्षी एकापेक्षा जास्त नाही तर जास्तीत जास्त पाच वर्षासाठी अधीन राहून निर्दिष्ट केलेल्या कमाल मर्यादापर्यंत ही फी इतर शुल्काच्या वास्तविक आवश्यकतेनुसार अधीन आहे. तर मित्रांनो, असे काही बरेचसे नियम या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही मुदतीपूर्व हे खाते बंद केले तर खाते उघडल्यानंतर पाच वर्षांनी खालील अटींवर खाते हे मुदतीपूर्व जर बंद केले जाऊ शकते. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खाते कधी बंद करू शकता तर खातेधारकाच्या मृत्यूवर मृत्यूच्या तारखेपासून पेमेंटच्या तारखेपर्यंत पी ओ बचत खाते व्याजदर लागू राहील. तसेच अत्यंत दयाळू कारणात खातेधारकाचा जीव घेणे मृत्यू झाल्यास या ठिकाणी खाते हे बंद करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, खाते चालवणाऱ्या पालकाचा मृत्यू झाल्यास या ठिकाणी हे खाते आपण बंद करू शकता. आणि पूर्ण कागदपत्रे आणि अशा बंद करण्याची आवश्यक असलेला अर्ज या ठिकाणी तुम्हाला भरून द्यायचा आहे, तरच खाते हे बंद करता येणार आहे. तसेच मित्रांनो, खाते वेळेपूर्वी बंद करण्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकसह विहित अर्ज हा समाविष्ट करावा लागणार आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी मॅच्युरिटीवर क्लोजरवर तुम्हाला खाते उघडण्यासाठी किती रक्कम ही भेटणार आहे तर मित्रांनो, या ठिकाणी खाते उघडण्याच्या तारखेपासून एकवीस वर्षांनी की रक्कम भेटणार आहे. तसे मित्रांनो, किमान अठरा वर्षे पूर्ण वय झाल्यानंतर मुलीच्या लग्नाच्या वेळी या ठिकाणी लग्नाच्या तारखे तारखेच्या एक महिना आधी किंवा तीन महिन्यानंतर ही रक्कम जी आहे ही तुम्हाला भेटू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला मी म्हटले होते की तुम्हाला मी एक कॅल्क्युलेशन देखील करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला तर आपण हे कॅल्क्युलेशन तुम्हाला मी करून दाखवतो. हे कॅल्क्युलेशन आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्वात प्रथम वरती किंवा गुगलवरती सर्च करायचे आहे sukanya samriddhi yojana कॅल्क्युलेटर. मित्रांनो, त्या ठिकाणी जर तुम्ही सर्च केले आणि तुम्ही पहिल्याच लिंकवरती क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम मुलीसाठी म्हणजे एका वर्षाला किती रक्कम ही तुम्ही खात्यावरती भरू शकता ही रक्कम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मुलीचे वय किती आहे हे या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. नंतर मित्रांनो, त्या ठिकाणी आणि तुम्ही आता दोन हजार चोवीसमध्ये जर ही योजना सुरू करत असाल तर दोन हजार चोवीस हे सिलेक्ट वर्ष सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली कॅल्क्युलेशन दिसायला सुरुवात होईल. सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला टोटल केलेली इन्व्हेस्टमेंट ही दाखवणार आहे. नंतर तुम्हाला ह्या भरणा केलेल्या इन्व्हेस्टमेंटवरती तुम्हाला किती इंटरेस्ट चार्ज हा भेटलेला आहे, व्याजदर हा किती भेटलेला आहे हा दाखवणार आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला मॅच्युरिटी वर्षे म्हणजे की वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचेचाळीस या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी दोन हजार त्रेचाळीस पंचेचाळीस अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे वर्षे दाखवण्यात येणार आहे आणि खाली मॅच्युरिटी व्हॅल्यू या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही जर ही योजना सुरू करत असाल तर दोन हजार चोवीस आणि तुम्हाला या ठिकाणी सत्तावीस लाख एकाहत्तर हजार अशा प्रकारची ही रक्कम भेटणार आहे. जर मित्रांनो तुम्ही जर दोन मुलीची जर ही योजना सुरू करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी चोपन्न लाख रुपये या ठिकाणी भेटणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ह्या योजनेबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही योजना कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.